केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असल्याचे सर्व संबंधितांनी दक्षता घ्यावी असे जिल्हाधिकारी नांदेड यांनी संबंधित यंत्रणेला कळविले आहे. पूर परिस्थितीमुळे आज रोजी होणारी घटक चाचणी पेपरही रद्द. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे व नद्यांना आलेल्या पुरामुळे अनेक गावचा संपर्क तुटला असून काही भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे रस्त्यावर पाणी साचले आहे. वाहतुकीला अडथळे निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने नांदेड जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने आयोजित आज दिनांक एकोणतीस रोजी शुक्रवारी होणारी घटक चाचणी परीक्षा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी रोजी घेण्यात यावी असे आवाहन संजय शिरपकर, सचिव, नांदेड जिल्हा शिक्षण मंडळ नांदेड यांनी केले आहे. किनवट तालुक्यातही काल ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे अनेक नदी नाले तुडुंब भरले. किनवट माहूर तालुक्यात दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी एकच्या दरम्यान सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळल्याने एक तासाच्या आत सर्व नदी नाल्यांना पूर आला व अनेक ठिकाणी रस्त्यावर व छोट्या मोठ्या ओढ्यांना पाणी आल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. या पावसाचा तडाखा अनेक शेतकऱ्यांना बसला व शेतीचे आणि शेतीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मांडवीजवळील कणगे या गावातही मुसळधार पाऊस कोसळला. कणकीलगत असलेल्या तीन छोट्या मोठ्या ओढ्याला आलेल्या पुरामुळे काही काळ येथील रहदारी बंद झाली होती. K T N India news, Kinwat.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.